नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था, पळशी वैद्य, तालुका जळगाव जा, जिल्हा बुलढाणा द्वारा संचालित सिराजुद्दीन बापूमिया पटेल गुरुजी विद्यालय, वडगावगड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, विद्यालयाचे नाव दिले आहे सिराजुद्दीन बापूमिया पटेल गुरुजी विद्यालय. ॲड्रेस आहे वडगावगड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. येथे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे मान्यता क्रमांक दिला आहे. पत्र क्रमांकनुसार येथे खालील पद त्वरित भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, वर्ग दिला आहे वर्ग नववी ते दहावी. या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव दिले आहे माध्यमिक शिक्षण सेवक, इयत्ता किंवा वर्ग नववी ते दहावीकरिता हे पद भरण्यात येत आहे. प्रकार, अनुदानाचा प्रकार दिला आहे शंभर टक्के अनुदानित. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता B S C B Ed जीवशास्त्र, बायो ग्रुपची जागा आहे. जीवशास्त्र विषयासाठी ही भरती करण्यात येत आहे माध्यमिक शिक्षण सेवकाची. सामाजिक समांतर आरक्षण अल्पसंख्याक संस्था, खुल्या प्रवर्गातून ही जागा भरण्यात येणार आहे. वेतनश्रेणी नियमानुसार. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्रताधारक उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या दोन प्रती झेरॉक्स व मूळ प्रमाणपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी खालील ठिकाणी उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण सिरोजोद्दीन बापूमिया पटेल गुरुजी विद्यालय, वडगावगड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मुलाखत दिनांक पुन्हा एकदा दिली आहे सात तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच सात मार्च दोन हजार पंचवीस. वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजेपासून ते दोनपर्यंत, दोन वाजेपर्यंत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था, पळशी वैद्य. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत वॉन्टेड अमर शिक्षण प्रसारक संस्था, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. मित्रांनो, ही जाहिरात वाशिम जिल्ह्यातील आहे. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे श्री वना कला व श्री अना वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
भारतीय संविधानातील कलम तीस एक व शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तेरा जुलै दोन हजार सोळानुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेला आमच्या संस्थेच्या कनिष्ठ महाविद्यालयात रिक्त शिक्षकांची पदे भरण्याच्या प्राप्त अधिकारानुसार खाली नमूद केलेल्या शिक्षकांची पदे माननीय शिक्षक उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांच्या मान्यतेच्या अधीन राहून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. खालील नमूद केलेली पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरावयाची आहे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, जे उमेदवार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असेल अशा उमेदवारांमधून ही पदे भरावयाची आहे किंवा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता अकरावी बारावी. शिक्षण सेवकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग दिला आहे अकरावी व बारावी. पदसंख्या एक जागा. पदाचे स्वरूप पूर्ण वेळ पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय मराठी, माध्यम मराठी. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए मराठी द्वितीय श्रेणी बी एड. एम ए मराठीमधून झालेलं असावं आणि द्वितीय श्रेणी, त्याचबरोबर बी एड. त्यानंतर पहा, अनुदान प्रकार शंभर टक्के अनुदानित, मानधन वीस हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या नियमाप्रमाणे. पद रिक्त तपशील दिला आहे. संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार राजीनामा व सेवानिवृत्तीने पदे रिक्त. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग अकरावी बारावीकरिता. दुसऱ्या क्रमांकाचे पदसुद्धा शिक्षणसेवक म्हणून भरल्या जाणार आहे. इयत्ता दिली आहे अकरावी बारावी. पदसंख्या एक जागा. पदाचे स्वरूप पूर्ण वेळ. विषय इतिहास, माध्यम मराठी. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए इतिहास द्वितीय श्रेणी बी एड. एम ए इतिहास या विषयामधून झालेलं असावं द्वितीय श्रेणीमधून, त्याचबरोबर बी एड. अनुदान प्रकार शंभर टक्के अनुदानित, संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. मानधन वीस हजार रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या नियमाप्रमाणे. पदरिक्त तपशील संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार राजीनामा व सेवानिवृत्तीने पदे रिक्त. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. तर पहा, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे, संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त असल्यामुळे या ठिकाणी आरक्षण बिंदू नामावली लागू नाही, म्हणजेच या जागा ओपनमधून खुल्या प्रवर्गातून भरल्या जाणार आहे. दोन, इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण माहितीसह व झेरॉक्स प्रतीसह अर्ज करावे. उमेदवारांना आधी अर्ज करायचे आहे.
इच्छुक व पात्र उमेदवारांनी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण माहितीसह व झेरॉक्स प्रतीसह अर्ज करावे. अर्ज करायचे आहे या ठिकाणी. प्राचार्य श्री वना व श्री अना कनिष्ठ महाविद्यालय, मंगरुळपीर. सचिव, अ शि प्र संस्था, मंगरुळपीर. अध्यक्ष, अ शि प्र संस्था, मंगरुळपीर. जाहिरात क्रमांक तीन, Situations vacant, Sardar Dastur Hoshang boys high school. Address दिला आहे. Invites applications for the following. खालील रिक्त पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. क्वालिफिकेशन दिलेलं आहे B A B Ed T E T paper two, post one, एक जागा. शिक्षण सेवक ऑब्लिक लिपिक सेवक. तर पहा, बी ए बी एड शैक्षणिक पात्रता आहे. T E T paper two, एक जागा आहे. विषय दिला आहे English and S S T standard six seven eight. इंग्रजी आणि सोशल स्टडीजकरिता जागा आहे. वर्ग दिला आहे इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीकरिता. त्यानंतर आहे qualification B S C B Ed, एकूण दोन जागा, पद दोन. विषय दिले आहे Maths and science standard ninth tenth. गणित आणि विज्ञान या विषयाची जागा आहे, वर्ग नववी दहावीकरिता. त्यानंतर आहे qualification B S C B Ed T E T paper two, एक जागा. विषय Maths and science standard six seven eight. गणित आणि विज्ञानची जागा आहे, वर्ग सहावी, सातवी आणि आठवीकरिता. त्यानंतर आहे क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B A B Ed T E T paper two, एक जागा. विषय मराठी अँड हिंदी, स्टँडर्ड आहे सिक्स सेवन एट. मराठी आणि हिंदी विषयाची जागा आहे, वर्ग इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीकरिता. त्यानंतर आहे qualification twelfth pass M S C I T. बारावी एम एस सी आय टीची जागा आहे, एक जागा आहे. ज्युनियर क्लर्कची जागा आहे, ज्युनियर क्लर्क म्हणून पद भरण्यात येणार आहे. Good communication skills in English, Hindi and Marathi. संवाद साधण्याची चांगली, संवाद चांगला साधता यायला पाहिजे इंग्रजी भाषामधून, हिंदी भाषेमधून आणि मराठी भाषेमधून. इन्फॉर्मेशन सूचना: Candidates with good English communication can apply for above post with C V by twenty three two two thousand twenty five to आणि हे दिलेले ईमेल ॲड्रेस आहे. तर पहा, यांनी उमेदवारांसाठी सूचना दिली आहे की ज्यांची इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करण्याचे वर प्रभुत्व आहे, अशा उमेदवार किंवा असे उमेदवार या ठिकाणी वरील पदासाठी अप्लाय करू शकतात. आपला सी व्ही त्यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन जाहिराती पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.